पार्क स्टेडियमवरील मुळे पवेलियन हॉल येथे स्वर्गीय सुभाष भालचंद्र बुबणे यांच्या स्मरणार्थ खुल्या टेबल टेनिस स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सोलापूर जिल्हा टेबल टेनिस संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राजीव प्रधान, हर्षवर्धन बुबणे व सचिव झेड. एम. पुणेकर यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी झेड. एम. पुणेकर, गोवर्धन आवशक, सिद्रामआप्पा मुनोळी यांनी परिश्रम घेतलं. बार्शीच्या वेदांत खळदेने उल्लेखनीय खेळ करीत पुरुष एकेरी आणि 17 वर्षे वयोगटात अजिंक्यपद मिळवलं. राजवर्धन तिवारी दुहेरी मुकुटचा मानकरी ठरलाय. त्याने 11 व 14 वर्षे वयोगटात अजिंक्यपद प्राप्त केलं. त्याने महाराष्ट्र मानांकित स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करताना रौप्य पदक पटकावलं. त्यानिमित्त हर्षवर्धन बुबणे यांच्या हस्ते त्याचा सत्कार केला. 11 वर्षे वयोगटात बार्शीच्या राजवर्धन तिवारीने केएलईच्या रियान बोलेचा 3-0 पराभव केलं. तसेच त्याने 14 वर्ष वयोगटात वीरेन मालवेचा 3-0 अशा फरकानं पराभव केलाय. मुलींच्या गटात अमृता आंबेसंगे हिने जीवनी धारणेवर 3-1 असा विजय मिळवलाय. 14 वर्षे मुलींच्या गटात शिवानी सानप या खेळाडूनं शांभवी सोलापुरेवर 3-0 तर 17 वर्षे वयोगटात वेदांत खळदेनं सुजित खुरंगळेवर 3-1 बाजी मारलीय. मुलींमध्ये वेदांकिता पाटीलने अनुष्का रावतवर 3-1 अशा फरकानं विजय मिळवलाय. महिला एकेरीत अनुष्का रावतने वेदांकिता पाटीलवर 3-2 अशी बाजी मारली. पुरुष एकेरीमध्ये वेदांत खळदे यानं विनोद मगजीवर 3-0ने मात केलीय. प्रौढ एकेरीत आनंद नवले यानं सुभाष उकरंडेवर 3-1 अशा फरकानं विजयाची नोंद केलीय. 17 वर्षे वयोगटात अनुष्का रावत समोर वेदांतिका पाटीलचं टिकावं लागू शकलं नाही. नमस्कार, आपण पाहत आहात अस्सल सोलापुरी न्यूज नेटवर्क.